हरदिन मॉर्निंग ग्रुपने निरोगी आरोग्य व पर्यावरण संवर्धन चळवळीला गती दिली. नितीन शिंगवी. भिंगारच्या भगवान गौतम बुद्ध जॉगिंग पार्कमध्ये वृक्षारोपण. ज्याचे स्वास्थ्य चांगले तो सर्वगुण संपन्न व्यक्ती होय. जीवन निरोगी असल्यास जीवनाचा आनंद घेता येतो. हरदिन मॉर्निंग ग्रुपने निरोगी आरोग्य व पर्यावरण संवर्धन चळवळीला गती देण्याचे काम केले. ग्रुपच्या माध्यमातून पर्यावरण संवर्धनासाठी सुरू असलेले कार्य कौतुकास्पद असल्याचे प्रतिपादन महेश नागरी सहकारी पतसंस्थेचे संचालक तथा उद्योजक नितीन शिंगवी यांनी केले. भिंगारच्या भगवान गौतम बुद्ध जॉगिंग पार्कमध्ये राबवण्यात आलेल्या वृक्षारोपण अभियानाप्रसंगी उद्योजक शिंगवी बोलत होते. या प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून CA Kiran Bhandari, Narendra Bafna, Sachin Kataria, Manoj Ranka, हरदिनचे संस्थापक अध्यक्ष संजय सपकाळ, जहीर सय्यद, शशिकांत घिगे, रमेश वराडे, दिलीप ठोकळ, सर्वेश सपकाळ, हबप ज्ञानेश्वर महाराज अनावडे, सुधीर कपाले, दिलीप गुगळे, अशोक पराते, शिरीष पोटे, दीपक बडदे, सुभाष पेंढुरकर, अभिजित सपकाळ, संजय भिंगारदिवे, अविनाश जाधव, अविनाश पोतदार, विठ्ठल नाना राहीस, दीपक अमृत, विशाल भामरे, मुन्ना वाघसकर, शेषराव पालवे, किरण फुलारी, राजू कांबळे, कोंडीराम वाघसकर, दिनेश शहापूरकर, कुमार धतुरे, सूर्यकांत कटोरे, सुहास देवराईकर, सुदाम गांधले, विकास निमसे, रामनाथ गरजे, योगेश चौधरी, प्रमोद सोळंकी, प्रज्योत सागू, नामदेवराव जावळे आदींसह हरदिनचे सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी संजय सपकाळ म्हणाले की, हरदिन मॉर्निंग ग्रुपच्या वतीने वर्षभर आरोग्य चळवळीसह वृक्षारोपण व संवर्धन मोहीम राबवण्यात येते. तसेच ग्रुपमधील प्रत्येक सदस्याचा वाढदिवस देखील वृक्षारोपणाने साजरा केला जात असल्याची माहिती त्यांनी दिली. CA Kiran Bhandari म्हणाले की, हरदिन मॉर्निंग ग्रुपने भिंगारमध्ये निरोगी आरोग्याचा पाया रचला. मागील 25 वर्षापासून हे कार्य सतत अविरतपणे सुरू असून पर्यावरणासाठी त्यांचे सुरू असलेले वृक्षारोपण व संवर्धनाचे कार्य देखील कौतुकास्पद असल्याचे त्यांनी सांगितले. नरेंद्र बाफना यांनी सर्वांचे जीवन आनंदी व निरोगी करण्यासाठी हरदिनचे कार्य प्रेरणादायी असल्याचे सांगितले. ग्रुपच्या माध्यमातून सर्व क्षेत्रातील व्यक्ती जोडले गेले असून एक कौटुंबिक वातावरण निर्माण झाले असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. सचिन कटारिया यांनी पर्यावरण संवर्धनासाठी व सामाजिक क्षेत्रात पुढाकार घेऊन ग्रुपच्या माध्यमातून सुरू असलेल्या कार्याचे कौतुक केले. उपस्थित पाहुण्यांनी ग्रुपची स्मरणिका भेट देऊन त्यांचा सत्कारही यावेळी करण्यात आला.